हे माझं ब्रीदवाक्य. मी रोज सकाळी उठल्यावर माझं पांडुरंगावर प्रचंड प्रेम आहे, माझी श्रद्धा आहे अमोल दादा, माझी अंधश्रद्धा नाही. आणि श्रद्धा ती माझी आहे. माझ्या आणि पांडुरंगाच्या नात्यात तुम्ही पण येत नाही, सदानंद सुळे पण येत नाही, कोणी येत नाही. आणि मध्यस्थी तर आपल्याला लागतच नाही, कशासाठी पाहिजे आपल्याला मध्यस्थी? त्यामुळे माझी श्रद्धा आहे, मी रामकृष्ण हरीवाली आहे. म्हणून मी बाकीचं आता इथे चालत जा, मी अंधश्रद्धेच्या पूर्ण विरोधात आहे. सायंटिफिक गोष्ट सांगा ऐकीन, कर्मकांडाच्या विरोधात आहे मी. तुम्ही मला सांगितलं सुप्रिया 5 किलो पेढे चढव, मी नाही चढवणार. मी तुम्हाला सांगेन अमोल दादा, तेवढीच ग्लुकोजची बिस्किटं घेऊन आपण कुठल्या तरी शाळेत पोरांना खायला घालू, पण 5 किलो पेढे नाही मी. तर मी कर्मकांड हे जे आजकाल सुरू होतं ना, मला आश्चर्य वाटतं ही नवीन पिढी पण, म्हणजे त्यांच्यापेक्षा मी जास्त मॉडर्न आहे. म्हणजे ताई आज गुरुवार आहे ना, हे तेव्हासाठी माझ्या पांडुरंगासाठी 7 दिन 365 दिवस सेम आहेत माझ्यासाठी. माझं प्रेम आहे त्याच्यावर, माझा विश्वास आहे त्याच्यावर. त्यामुळे हे जे नवीन सुरू केलं या नवीन पिढीने, हे माझ्यापेक्षा जास्त शिकलेले आहेत, पण माझ्यापेक्षा ते कपड्यांनी माझ्यापेक्षा मॉडर्न आहेत, पण विचाराने मी त्यांच्यापेक्षा मॉडर्न आहे. हे जे नवीन महाराष्ट्र भारत घडतोय ना, हे कुठेतरी थांबलं पाहिजे हो. रील्सवर तुम्ही बघत बसता, म्हणजे हे हा तुमच्या मतदारसंघातला प्रॉब्लेम मी तुम्हाला सांगते. मी रील्स रोज बघते आणि त्याच्यावर मी टायमर लावला आहे, कारण का रील्स बघायला लागला ना ती इतका वेळ वाया जातो. त्याच्यामुळे मी 5च मिनटं रील्स रोज बघते, <laughs> लॉक होतो माझा फोन त्याच्यानंतर, it's to tempting. मग रील्स बघताना ना मी एक प्रथा बघितली जी मी कधीच ऐकली नव्हती, ऐकली नव्हती, वाचली नव्हती, काहीच माहिती नाही. आणि योगायोगाने मी पुण्याला गेले आणि एका महिलेने मला तो प्रश्न विचारला की काहीतरी धोंडी जेवण का काहीतरी असतं. मी कधीच माहिती नाही, पवारांनी कधीच सदानंद सुळेंना जेवायला बोलवलं नाही ना आम्ही कधी केली आहे. तर ते धोंडी जेवण असं असतं म्हणे की जावयाला वर्षात तो अधिक महिना येतो वाटतं, 4 महिन्यात, 4 वर्षातून एकदा त्याला जावयाला बोलवायचं असतं जेवायला आणि त्याला काही गिफ्ट बिफ्ट द्यायचं असतं.
अधिक महिन्यामध्ये.
आणि त्याच्यात ती सासू त्याचे पाय धुवत होती. What nonsense is this यार. आणि ते मला भयंकर खटकलं. म्हणजे रील, जर आम्ही लोकप्रतिनिधी आहोत, मीच माझ्या जावयाचे पाय धुवायला लागले तर how do I role model? हे थांबलं पाहिजे कुठेतरी. आणि मी विरोधात सगळीकडे त्याच्याबद्दल बोलले की धोंडी जेवण जर करत असाल तर पहिल्या काय लग्नातल्या प्रथा असतील, गमती जमती ठीक आहे. 4 वर्षांनी जेव्हा तू जातोस बाबा तुझ्या सासूच्या घरी, त्या सासूकडून काय घेऊ नकोस, तू सासूचे पाय धू की माझ्या तुझी सोन्यासारखी मुलगी मला बायको म्हणून मिळाली, माझ्या पोरांची आई आहे ती, आणि हे तुला गिफ्ट, जसं माझ्या आईसाठी मी साडी घेतो तशीच माझी सासू माझी आई आहे. हा सोशल चेंज. नाही तर शिकला कशाला सासू जर पाय धुवायला लागली. This has to stop. हे थांबलं पाहिजे कुठेतरी. मग हा सोशल चेंज कोण आणणार? आपणच ना. आपणच जर आपल्या जावयांचे पाय धुवत बसलो धोंडी जेवणात आणि सिरियल करून रील करायला लागलो, सोशल चेंज कसा करणार? लग्नांवर होणारे खर्च, लग्न हाऊस जरूर करा, माझा काही म्हणणं नाही. तुम्हाला काय डीजेची गाडी वगैरे करायची आहे, माझ्या मुलीचं लग्न मी जेव्हा करेन ना तेव्हा मी ते साध्याच पद्धतीने करेन. You have to role model. माझ्या लग्नात माझ्या वडिलांनी जेवणं खाणावळ नव्हती केली, एक पेढा दिला होता. सगळे अजून काढतात की अहो एकुलती एक मुलीचं लग्न काढलं, राज्याचे मुख्यमंत्री होते, एकच पेढा दिला आम्हाला लग्नात, जेवण पण दिलं नाही. पण you have to role model.
आज मी नेहमी म्हणते की बापरे, त्या आपल्या करण जोहरनी आपल्याला जेवढं छळलंय त्याच्यामुळे लग्नाचे खर्च वाढले भारतात. सिनेमातल्या गोष्टी वास्तवात नसतात, तो सिनेमा असतो. त्यामुळे सोशल चेंज ही आपली जबाबदारी. आता माननीय प्रधानमंत्री म्हणले wed in India, wed in India खरं आहे, ज्याला परवडते त्यांनी जरूर इच्छा करावी. पण मी त्या लग्नाचे एवढे खर्च, हे धोंडी जेवण याच्या विरोधात आहे. कारण का युवा पिढीवर प्रेशर येतं. ज्याला परवडतं त्याच्यासाठी चांगलं आहे, पण त्याच्यासाठी लोन घेणं, हुंडा, आजही हुंडा होतो तो कुठेतरी. मग तुम्ही मॉडर्न इंडिया ब्रिज बांधताय, मेट्रो बांधताय आणि मग हुंडा देणार असाल तर उपयोग काय त्या तुमच्या इन्फ्रास्ट्रक्चरचा? त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना, ह्या सगळ्या गोष्टींवर चर्चा बोलणं आपण कुठेतरी विसरून गेलो. आणि हे पॉलिसी मेकर म्हणून आपण हे बोललं पाहिजे आणि आपण त्याच्यात रोल मॉडेल केलं पाहिजे.